रामकृष्ण हरी. शुभ दुपार. कशी यूट्यूब फॅमिली? मस्तच असणार. मी पण मस्त. आता मा मी तर खूपच मस्त. आता घरात बसली येऊन मस्त शहरामध्ये. तिकडं शेती दिली सोडून. लोकांचे पेरणे वरणे झाले शेजारी पाजारी. माझी शेती अजून खाटीची तिकडं. मी मस्त बसली इकडे येऊन. आता काय करणार? एवढं लांब पायी तर जाऊ शकत नाही मी. जेव्हा जाईल तेव्हा पेरल. बसलो आहे ट्रॅक्टरवाल्याची वाट पाहत. ट्रॅक्टरवाला येईल तेव्हा पेरायचं. तिथं राहिली असती जागेवर तर कसं बी आजूबाजूनी शेतकऱ्यांकडे ट्रॅक्टर येतं, आपण त्यांना तिथचे तिथं बोलवून घेऊ शकतो, पेरू शकतो. क इथून मागं तेच केलं. ज शेजारी पाजारी आलं का आपलं काम करून घ्यायचं श शेतातलं. आता इथे येऊन बसलो, तिकडे शेजारी पाजाऱ्यांचे पेरणे होऊन गेले, आम्ही बसलो इथे येऊन. जाऊ का नको बाहेर, येऊ का नको बाहेर, आला आला पाऊस आणि गेला गेला पाऊस. एवढं लांब कसं काय जायचं, कसं काय यायचं? आता बसले घरामध्ये. आता जेव्हा ट्रॅक्टरवाल्याचा फोन येईल, त्याचं सगळ्या गावाचं सगळ्या लोकांचं आवरून सावरून मग त्याचा फोन येईल, मग आम्ही इथून बादशावाने तिकडं जाऊ, मग आम्ही पेरू. पहा आमची शेती कशी होईल आता आमची शेती बघा. कसं काय करायचं आता? एक कोणचं तरी एकच होतं. एक धरायला गेलं का एक सुटूनच जातं. इकडं पोरांच्या शाळेच्या सोयीसाठी इकडं आलो, आता तिकडे शेतीच्या बारागांडी होतील. कसं काय करावं सांगा आता. शेती केल्याशिवाय तर पर्याय नाही. एवढ्या इथं राहून खायचं काय, कसं राहायचं इथं, पोट कसं भरायचं? थोडंफार आपल्याला शेतीचा आधार होता ना, शेती तर करायलाच पाहिजे. कसं काय करावं ते डोकं चालून नाही राहिलं आता माझं तर. एवढं लांब जाऊ शकत नाही पायी पायी मी. असं उघडं वातावरण राहतं ना, पावसाचं वातावरण नसलं ना तर जायला काय हरकत नाही पायी पायी बी. पण हे वल्ल्या चिल्ल्याचं सटकायचं सुटकायचं पडायची भीती वाटती. कुठं हाताने वाढवा कामं करायचे. ज्यांना करायचं ते नाही जाती आणि आपण कुणीकडे उड्या मारायचे सांगा आता चिखला पाण्याचे. खूप म्हणजे खूप आता इथून पुढे शेतीची अशीच बारदानी होणार आहे. काय करणार आता मी तरी काय करणार आहे? तिथं तिडचे तिडं मी करून घेत होते सगळं. मजूर पाहत होते, ट्रॅक्टरवाले पाहत होते, औषध मारणारे पाहायची, सगळं काही तिडचे तिडं ॲडजस्ट करायची. आता मीच एवढं लांब आणलं, दीड किलोमीटर दीड किलोमीटर कधी पायी पायी जाणार आणि कधी येणार आता मी तिथून? आणि केव्हा इथून गेल्यावर मला तिथं टायमावर मजूर भेटेलच हे कशावरून? तिथचे तिथं सगळं ॲडजस्ट करता येत होतं. काही मजूर, काही आम्ही, काही थोडंफार करून घ्यायचो ॲडजस्ट. तसं आता इथून काय करणार?
नाताला झोपी लावून दिलं. उठला का बाळा तू? उठला तू? अगो बाय ग, झोपलाय झोळीमध्ये. आता तो उठलाय. तीन वाजले बरं का. सा साडेदहा पावणे अकराचा झोपला आता ग माझा दादा. झाली बाई जुजू झाली? हां, जुजू झाली. मग बागो झोपलं ग बाई. साडेदहा पावणे अकरा वाजेपासून झोपला आता बरं का मस्त. आता तीन वाजू राहिले बघा. बघा, तीन वाजले. खूप वेळ झोपतो तो मस्त, झोप, काही टेन्शन नाही बरं का. पण आता त्याला सोडून पण मला जाता येत नाही तिकडं शेतामध्ये आणि घेऊन पण जाता येत नाही. पायी कशी जाणार मी त्याला घेऊन? तिथची तिकडं कसं त्याला झोपून दिलं, त्याचे बाबा राहायचे जवळ, तर काही वाटत नव्हतं शेतात जायला आपल्याला. आता इथं त्याचं झोपून दिल्यावर त्याला सोडून कुठंच जाता येत नाही. काय करणार आहे आता मी तरी? बघा, पसारा लावला आता. पसारा तर अजून तर काही लावायचा आहे, काही आणायचं आहे तिकडून, काही तिकडं सोडून दिलेलं आहे. काय करणार आहे? तर असं पसारा लावला आहे. पसारा तर पाहिजेच हो. संसार म्हटलं म्हणजे पसारा पाहिजेच आपल्याला. पसाऱ्याशिवाय संसारच होणार नाही. बघा, दिलाय लावून सगळे मस्त असा पसारा सगळं लावलं आहे. तरी अजून काही लावायचं बाकी राहिलं आहे. हे बघा, खूप पसारा आहे. एक तर आमचा इतका पसारा आहे ना, आता काय सांगायला पाहिजे. बाबा, खूप पसारा आहे आमचा आला. खूप पसारा आहे इकडं पण. इकडं तर कपडेच वाळत घालून दिले सगळे. बघा. कपडे पण वाळवायची पंचायत इथं खूप. वल्ल्या चिल्लेचे कपडे वाळवायची पंचायत आहे.